आज सप्तहिंद केसरी मन्याची दसक्रिया विधीचा कार्यक्रम वापगाव येथे गोट्यावरती राजू शेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावरती आज सर्वजण उपस्थित आहे. आज इथं आज सप्तहिंद केसरी मन्याला बैलगाडा शौकीन शेखर मोहिते, सर्व गाडा मालक, मान्यप्रेमी, सर्व बैलगाडा शौकीन यांच्या वतीने एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आज ज्या मन्याच्या ज्या प्र प्रतिक्रिया आहे, आज गाडा मालक काय सांगतायत, आज मन्याप्रेमी त्यांच्या आज भावना या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी. तर असा सप्तहिंद केसरी मन्या परत होणे नाही, कारण जाईन त्या घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक लावणारा हा मन्या जाईल तिथं घाटामध्ये पहिल्या बारीपेक्षा दुसरी बारी सर्वात आतून आणणारा हा सप्तहिंद केसरी मन्या कायम सदैव मनात राहील. पुन्हा एकदा सप्तहिंद केसरी मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली. आज सप्तहिंद केसरी मन्याची दसक्रिया विधीचा कार्यक्रम आज आपण सर्वजण मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी राजू शेठ वसंतराव जवळेकर यांच्या गोट्यावर आलेलो आहे. आज जुने जाणते गाडा मालक ज्यांनी जेणेकरून मन्याला अतिशय जवळून पाहिलेलं, त्यांच्यामध्ये मन्या लहानाचा मोठा झालेला असे वाळून सरपंच मोरे बाबा आज इथं उपस्थित आहे. तर
संजयला मोठे आहे.
बाबा काय सांगसान मन्याच्या इतिहासाबद्दल? जवळून पाहिले मन्याला तुम्ही.
हा, मन्याच्या बाबतीत सांगायचं आणि इतिहास जर लिहायचा ठरला तर पृथ्वीच्या कागद आणि समुद्राची शाई केली आणि कितीही लेखक आणले, स्वर्गातून लेखक जरी आणले तरी त्याचा इतिहास पूर्ण होणार नाही असे मन्याचे सर्व रेखार आणि सगळा इतिहास आहे. कोणी काही कोणी म्हटलं तर त्यांनी पराजय हा कधी घाटामध्ये कधी त्याला सहन झाला नाही. जरी एक दोन तीन पॉईंट जरी खरा पहिल्या राऊंडला तो पुढे गेला तर तो माती उकरायचा आणि पुन्हा दुसऱ्या बारीला फायनलला मात्र तो अगदी अतिशय एक सेकंड टाकल्याशिवाय कधी घाटातून परत आला नाही अशी मन्याची ख्याती आहे. आणि तो नेहमी हार हा त्याच्या मनातच कधी नव्हती, हार जीत हे त्याच्या मनात काही नव्हती. आणि त्यास कोणी आले, आता अनेक बैल जवळेकरच्या दावणीवर होऊन गेली आणि होतीलही बी, पण मन्यासारखा बैल पुन्हा जवळेकरच्या दावणीलाच काय पण महाराष्ट्रात सुद्धा मन्या होणार नाही का असा तो मन्या होऊन गेलेला आहे. आणि आम्ही प्रत्येक बारीला मी तर मन्याच्या जवळेकरची माझी दोस्ती चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वीपासूनची आहे. ज्यावेळेस सूर्यपाटला बैल बांधायला होती त्या दिवसापासून त्यांचा माझा अतिशय जवळचा त्या कुटुंबाशी संबंध आहे. त्याचा इतिहास लिहिण्यासाठी निश्चितच लेखक कमी पडतील आणि मुलाखत घेण्यासाठी सुद्धा तुमच्यासारखे हजारो माणसं येतील, पण तुमच्यासारखा तज्ज्ञ मुलाखत घेणारा माणूस ह्याच ठिकाणी आम्ही आजपर्यंतही पाहिला नाही आणि ह्याही पुढे आम्हाला पाहिलं नाही. धन्यवाद, आपण उपस्थित राहून आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन, स्वागत.
आज जर पाहिलं तर आज लहान मुलांपासून तर वृद्धांपर्यंत आज मन्याचे फॅन फॉलोअर्स आज उपस्थित. आज एवढा मन्याचा चाहते वर्ग आज मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज उपस्थित होते. काय सांगसान त्याबद्दल?
नुसते उपस्थित नाही, घाटामध्ये सुद्धा हे दसकिला तर उपस्थित राहणारच, पण घाटात सुद्धा दोन दिवस अगोदर त्याच्या मण्याची बारी कधी आहे, किती टोकनला आहे, झोपायला कधी येणार आहे, किती गाड्या बाकी राहिलेत, असे चाहते वर्ग होते त्याचे. हातात काही आलं ना, लोक कुठं बा तालावर बसली, बा बाबळी खाली बसली, वडापाव नाश्ता करतात, त्याचे नाव पुकारलं, दोन बाऱ्या बाकी राहिल्यात तरी पूर्ण घाट भरायचा. आणि मण्याची बारी झाल्यानंतर पंच्याहत्तर टक्के घाट मोकळा होता, अशी मण्याची एक ती ख्याती आहे. म्हणून असा मन्या परत होणे नाही. जास्त मी काय बोलत नाही, कृपया मला जास्त प्रश्न विचारू नका.
मोरे बाबा जाईल त्या घाटामध्ये मन्याची जी बारी असती, बारी माग प्रत्येक घाटामध्ये तुम्ही असतातच आणि बारीची ज्यावेळेस पुकार होती त्यावेळेस थाप देण्याचं काम तुम्ही करता.
असतो.
आज मन्याला सगळ्यात जवळून बघितलं असेल तर तुम्ही पाहताना तळातनं जी सुट्टी होती त्यावेळेस तुम्ही पण असता, त्यावेळेस काय सांगसान मन्याबद्दल, काय सांगसान?
मन्या जसा आणला तसा आम्ही पहिल्यापासून त्याला जीव लावत होतो, म्हणजे घरच्यासारखंच आम्ही त्याला पाहायचं. तो एक नंबर होता, त्यामुळं काय एकदम शांत बैल, झोपायला कोणाला त्रास दिला नाही कधी, काय नाही काय नाही, पण एक नंबरनी पळायचा तो काय मी एक नंबर. परत काय मन्या बघायला असं मिळेल का?
तुम्हाला परत फोकी मारायला सुद्धा मन्या मिळायचा नाही.
मिळायचं नाही.
मन्याची खासियत काय सांगाल?
रांगडा चित्रपटाचे दिग्दर्शक आयुब शेठ आज मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी गोट्यावर उपस्थित आहे. आयुब शेठ, मन्याबद्दल काय सांगता? मन्याची खासियत काय होती? तुम्ही मन्याला पाहिलं होतं का जवळून?
मन्याला खूप जवळून पाहिले मी आणि आत्तापर्यंत बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणा, कुस्ती क्षेत्रामध्ये म्हणा, कोणत्याही क्षेत्रामध्ये ज्या वेळेस माणसाचं वय होत जाते त्यावेळेस तो ज्या क्षेत्रात त्या क्षेत्रात त्याची जी कला असते ती थोडी कमी कमी होत जाते. पण म्हणजे मन्या एक अशी एकमेव म्हणजे या सगळ्या गोष्टीला वावगा ठरणार एक बैल आपण बोलू शकतो की जसं मन्याचं वय होत चाललं, ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्रातून बंदी उठली त्यावेळेस मन्याची बारी काठवर होत होती. त्याच्यानंतर जसं जसं एक वर्ष दोन वर्ष ज्या घाटात मन्याची बारी अगोदर अकरा पन्नास व्हायची, अकरा चाळीस व्हायची, नंतर मन्याने त्याच घाटात बाऱ्या अकरा सत्याऐंशी अकरा ऐंशी यापर्यंत आले, म्हणजे सॉरी दहा ऐंशी दहा पंच्याऐंशी अशा बाऱ्या आले. म्हणजे हा एक वेगळी काहीतरी दैवी शक्ती आपण या ठिकाणी मन्याला मन्याच्या बाबतीत बोलू शकतो. पण आमच्या तात्यांना काहीतरी एक
पिंपळगाव रोट्याचे जुने जाणते गाडा मालक बाबाजी शेठ आज अ, मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज गोठ्यावर आलेले. मन्याबद्दल काय माहिती होतं का तुम्हाला?
मन्याबद्दल माहिती एवढीच बा तुम्हाला सांगू, मन्या सर्व जणांचा लाडका असल्यामुळं सर्व आमच्या पारनेर तालुक्याच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
रांगडा चित्रपटाचे जे निर्माते राहुल शेटगावाने आज अ, सप्तेंद्र केसरी मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज अ, गोठ्यावरती आलेले. दादा, काय सांगसान, मन्याचा इतिहास ऐकला होता का? मन्याला तुम्ही कधी अ, मन्याचं नाव चर्चेत म्हणजे होतं, पण तुम्ही त्याच्याबद्दल काय ऐकलं होतं का? जवळून कधी पाहिलं होतं का मन्याला?
मन्याला जवळून जास्त पाहण्याचा संपर्क नाही आला, पण मन्याचं नाव मी खूप दिवसापासून घाटामध्ये यूट्यूब चॅनलद्वारे आज ऐकत आहे. मन्याचे ज्यावेळेस आता मन्याचे निधन झाले तेव्हापासून मन्या यूट्यूब इंस्टाग्रामवर खूप व्हायरल होतो होत आहे आणि प्रत्येक गावामध्ये त्याचे बॅनर चालू लागले आहेत. मी माझ्या वतीने रांगडा चित्रपटाच्या सर्व टीमच्या वतीने मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
पर फोटोग्राफर राहुल शेठ होजगे आज मन्याची श्रद्धांजली देण्यासाठी वाफगाव येथे हजर आहे. आज अ, राहुल, काय वाटतंय मन्याबद्दल? मन्याच्या काय भावना सांगसान आज?
मी अखिल भारतीय बैलगाडा संघटना या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी वरच्या कॅमेरावरती आणि मयूर शेठ आमचे खालच्या कॅमेरावरती आमचे व्हिडिओ काढत होते. आणि मन्या बैल एवढा चांगला होता की मन्या बैलाची जर का बारी या पुकारली तर आम्हाला एवढा आनंद व्हायचा की अं, सांगताच सवय नाही की आमच्या म्हणजे कॅमेरावरती जेवढं लक्ष लागायचं की मन्या बैल आला घाटामध्ये की प- एवढं लक्ष लागायचं ना की कोण कुठंच लक्ष लागत नव्हतं. आमचं तिथंच क- लक्ष क- केंद्रित होत होतं. आम्ही डायरेक्ट कॅमेरावरती तो मन्या बैल जोपर्यंत घाटाच्या वरती जात नाही तोपर्यंत मन्या बैल तोपर्यंत कॅमेऱ्याच्या याच्यावरती माझं लक्ष हटत नव्हतं. आणि एवढा बैल चांगला होता ना, त्याचं खरंच लय अभिमान वाटतो त्याचा. एवढा अ- अभिमान वाटतो ना की या यूट्यूब चॅनलच्या वतीने मी स्वतः त्याचे व्हिडिओ काढलेत, याबद्दल मला अन अन- म- अभिमान वाटतो. मला पण याचा अभिमान वाटतो की आपण मन्या बैलाचे व्हिडिओ काढलेत म्हणून.
बलमा ग्रुपचं सगळे आज इथं उपस्थित आहे. तर अ, सोने भाऊ, काय सांगसान मन्याबद्दल? मन्या आणि बलमाची जोडी अखंड महाराष्ट्राला वेड लावून गेलेली आहे. आज आपल्यात मन्या नाहीये. मन्याचा मन्याला अतिशय जवळून पण पाहिले तुम्ही, काय सांगसान आज?
<clears throat> मन्याविषयी बोलून तेवढं कमीच आहे. <clears throat> मन्याची आणि आमची सांगड
जसा आमचा बलमा जास्त म्हणजे पळाला असेल तर तो फक्त मन्यामध्ये मन्याबरोबर, आणि सगळ्यात जास्त मन्याची आणि बलमाची जोडी जास्त फेमस होती. मन्याचा आणि बलमाचा लास्टचा गा घाट हा देऊ झाला. बलमा मन्याच्या पायाला लागल्यामुळं थोडासा मन्या तिथं कमी होऊन लाचचा घाट मन्याचा आणि बलमाचा झाला. पण मन्या गेल्यानं नानाला त्यांना नाही तर सर्व महाराष्ट्राला, पुणे जिल्ह्याला पूर्ण बैलगाडा तमाम मालकांना सगळ्यांनाच दुःख आहे. पण तरीही सुद्धा नाना आज दुःख त्यांचे सावरं असे आम्ही मनापासून बोलतो. आणि नानांना यांना आज मन्या जरी नसला तरी कधी जरी अडचण आली तरी आज मन्याची आम्ही मन्याची आमच्यावरती तर खूप मोठं उपकार आहे. पण नानांना आम्ही ती कधी वेळ येऊन देणार नाही. ज्यावेळेस नानांना कधी अडचण येईन बैलाविषयी त्यावेळेस बलमा नानांसाठी आम्ही अर्ध्या रात्रीला घेऊन यायला कधी पण तयार असेल.
मन्याचा आवडता घाट वडगाव कांदळे होता. बलमाची अतिशय एक मने आणि बलमाची अतिशय एक जोडी नाही का त्या घाटामध्ये रेकॉर्ड ब्रेक बारी करून गेलेली होती. आता तो विक्रम मोडेल का नाही सांगू शकत नाही. त्या बारीबद्दल काय सांगता मने आणि बलमाच्या?
मन्या आणि त्या बारीबद्दल सांगायचं जर ठरलं तर मन्याची न बलमाचं जसं जुगाड झालं तसं दोन तीन घाटामध्ये प्रॉब्लेम होत होता. तर नंतर नंतर आम्ही बलमा थोडासा दाबून सोडायचा प्रयत्न करला प्रयत्न करीत होतो, कारण का मन्या हा शेवटी बैल हिंद केसरी, त्या बैलाचं पण वय झालं. तर आम्ही वडगाव कांदळीच्या घाटाला बलमा थोडासा नानांबरोबर आबांबरोबर चर्चा करून आम्ही बलमा थोडासा दाबून दिला, मन्या पुढे काढून दिला. मन्याने जे अर्धा घाट गाडा केला तिथून पुढे अर्धा घाट बलमाने उचलली आणि वडगाव कांदळीची ही रेकॉर्ड ब्रेक बारीक झाली. भूतो ना भविष्य, पण सांगू शकत नाही की पुन्हा तो कधी एवढा घाट येईल का नाही.
आज वाफगाव नगरी नगरीमध्ये सप्तहिंद केसरी मन्याची दशक्रिया विधीचा कार्यक्रम आज जमलेले पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक आणि जुनाट गाडा मालक रामचंद्र शेठ पिंगळे आज मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी इथं उपस्थित आहे. आज मन्याचा इतिहास काय सांगसान? तुमच्या जवळच गाव आहे वाफगाव गाव.
आणि मन्यासारखा बैल परत होणे नाही. ज्या घाटात मन्या जाईल त्या घाटात त्याने कधी पाठ फिरवली नाही. आल्यापासून आज तागायत एकाही घाटात त्याची हार नाही. एक नंबर फायनल असे त्यांनी खूप नाव लौकिक केलं. असा मन्या परत होणे नाही.
दादा, काय सांगसान मन्याबद्दल, काय सांगसान आज?
मन्या मन्या म्हणजे वापगाव गावची शान. वापगाव वापगाव गावाचं आणि खेड तालुक्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात, पूर्ण भारतात गाजवणारा मन्या. मन्या आमच्या दावणीला आल्यापासून मन्याने कधी हार मानलेली नाही. प्रत्येक घाटात जाईल तिथं तो घाटाचा राजा, एक नंबर फायनलचा मानकरी, हा किताब पटकवल्याशिवाय तो कधीच घरी आला नाही. आज संपूर्ण महाराष्ट्रात मन्याची इतकी मोठी त्यांनी नावलौकिक केलं. प्रत्येक माणसाच्या मनामनात, लहान थोरांच्या मनात, महिलांच्या मनात, सगळ्यांच्या मना मनावर राज्य केलं त्यांनी. आणि आज तो मन्या अनंतात विलीन झालेला आहे. आज दशकरीच्या निमित्ताने अफाट गर्दी या वापगाव गावे इथे जमा झालेली आहे. भूतो न भविष्यते असा मन्याचा हा प्रवास आज इथे संपलेला आहे. मन्याला आमच्या सर्व वापगाव गाव आणि सर्व तमाम गाडा मालकांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खर तर आमचं हे वापगाव ऐतिहासिक भूमी, अहिल्याबाई होळकरांची भूमी आणि या अहिल्याबाई होळकरांच्या भूमीमध्ये ज्ञानोबा तुकोबा शिवबांचा लेवलनी हा मान्याचा कार्यक्रम आला. खर तर मान्या म्हणजे शिवाचा अवतार आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा आणि या खंडोबाचं वाहन नंदी म्हटलं जातं. त्याप्रमाणे मान्यानी हा मान्याचं जाण्याच्या आदल्या दिवशी गुळानी गावचे पोलीस पाटील सुनील पाटील तांबे यांच्या मुलीचा शुभविवाहाचा कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमामध्ये नवीन नवरा नवरीच्या शुभ हस्ते औक्षण करून घेणं रविवारच्या दिवशी खंडोबाचा दिवस आणि सोमवारच्या दिवशी हा कोहिनूर हिरा मन्या या जगातून विलीन होणं. खऱ्या अर्थानं सोमवारच्या दिवशी साडेबारा वाजता म्हणजे बारा छत्तीसला मन्या आपल्या सर्वातून निघून गेला. आणि मन्या म्हणजे तानाजी मावळ्यासारखं, तानाजी मालू सारख्या सारखं काम केलं मन्याने. लढता लढता गेला. मन्यासारखे अनेक बैल होऊन गेली, अनेक बक्षिसं मिळवली, पण मन्याने अठरा वर्ष वय झालेला असताना देखील तानाजी मालुसरांनी जशा तलवारींचे गाव ढालीवरती घेतले खनखन अशा आवाजात, तसं मन्यानी बारीला पळता पळता कळाळ आवाजात जू मोडून बारी केली आणि एकट्याने बारी कितीतरी घाटामध्ये भिडवली. मन्याचे बारी आली की आमच्यासारखे अलाउन्सर लोकांच्या अंगावर शार यायचे. मन्याची बारी आल्यावर आम्ही किती आक्रोश करावा आणि किती नाही आज आम्हाला वाटायचं. मन्यासारखा परत असा बैल होणे नाही. मन्याने वापगावचंच नव्हे, जवळेकर कुटुंबियांचंच नव्हे, तर खेड तालुक्याचं नाव भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये मिळवलं आणि भारत सोडून परदेशात देखील मन्याचे हे बॅनर लागले. मन्याची लाईव्ह लोकांनी पाहिलेली. तेव्हा आमच्या या मन्याला पुणे जिल्ह्यातील सर्व आमचे सहकारी अलाउन्सर मित्रमंडळींच्या वतीनं, पुणे जिल्ह्यातील सर्व गाडा मालकांच्या वतीनं, वापगावमधील सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, नव्हे नव्हे तर पंचक्रोशी नव्हे तर पुणे नगर जिल्ह्यातील गाडी मालकांच्या वतीनं या मन्याला शेवटची श्रद्धेची श्रद्धांजली, आदराची आदरांजली आणि पुष्पांची पुष्पांजली समर्पित करतो. आणि असा मन्या परत आम्हाला मिळो अशी खंडेरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
शिंदे सर आणि डेरंगे सर आज बोट्यावरून आलेले. जवळपास जाईल त्या घाटामध्ये सप्तहिंद केसरी मन्याची जर बारी असेल तर शंभर ते दीडशे किलोमीटरचा प्रवास करून तुम्ही बारीसाठी हजर असता. मन्याची बारी बघण्यासाठी खूप मोठे तुम्ही मन्याचे फॅन आहे, चाहते. आज मन्याची दसक्रिया विधीचा कार्यक्रम आज भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी तुम्ही आज उपस्थित आहे. मन्याबद्दल काय सांगता आज?
खऱ्या अर्थानं गाडा क्षेत्रातला अं, देव हरापला म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि खास त्याची बारी पाहण्यासाठी आम्ही शंभर ते दीडशे किलोमीटरचा प्रवास करून प्रत्येक घाटात जात होतो. असं अशा अनेक काही त्याच्या आठवणी आहेत, त्या सांगण्यासारख्या नाही. तरी पण मी आंबेदोमारा ग्रामस्थांच्या वतीने आणि शासकीय आश्रमशाळा मसुंडीच्या वतीने मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
शिंदे सर काय सांगता आज?
मन्याबद्दल सांगायचं जर झालं तर मन्याला गेल्या अठरा वर्षात अनेक पदव्या मिळाल्या. सप्त हिंदकेसरी, अपराजित योद्धा, फायजी स्पीड, ह्या सगळ्या त्याच्या कलागुणांनी एक शिस्तीचा बादशाह म्हणून जो मन्या संपूर्ण महाराष्ट्रात परिचित होता, त्याने आमच्यासारख्यांच्या सुद्धा मनावरती अधिराज्य निर्माण केलं आणि एक आवड निर्माण केली. त्या माध्यमातून त्याची कुठेही बारी असली, ज्या ज्यावेळेस बघण्याचा योग आला त्यावेळेस खरंच म्हणजे त्यांनी सगळं प्रेक्षकांचं मनापासून भरभरून असं समाधान केलं. तरी मन्या गेल्याने आम्हा सर्वांना दुःख झाले आणि त्या दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोत. जवळेकर कुटुंबियांनी त्यांची मनापासून मन्याची जी काही देखभाल केली आणि त्यातून जो मना घडला ते खरोखर एक प्रकारे वाखाणण्याजोगे आहे. आणि या निमित्ताने मी या मन्याला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
माणिक मामा, आज सप्तहिंद केसरी मन्याची दशक्रिया विधीचा कार्यक्रम आणि आज दहा दिवस झालेले. आज सर्वजण आज वाफगाव येथे गोट्यावर उपस्थित आहे. मन्याला अतिशय जवळून पाहणार आहे तुम्ही, कारण जाईन त्या घाटामध्ये जुपणीचा बादशाह म्हणून ओळखले जात होते ते तुम्हाला, कारण अचूक जुपणी करणारे तुम्हीच होते मन्याची. सगळ्यात जवळून तुम्ही पाहिलेले मन्याला. मन्याचा थोडासा इतिहास सांगा आम्हाला.
मन्या दोन हजार सहा सात साली घेतला. मन्या अडीच तीन वर्षाचाच होता. जवळकर नाना आणि मी जवळजवळ चार सहा महिने तो बैल घ्यायला टपलो होतो. नंतर त्यांचीच फुलगावची यात्रा आली, ट्रॅक्टर बक्षीस होता. त्या टायमात बैल घेतल्यावर दोन महिने बैल आपल्या करायला यात्रा पुकारली. पहिल्याच यात्रेला मन्यानी ट्रॅक्टर जिंकला. तिथून मोर बक्षिसाचा त्यांनी डोंगरच रचला. अशी मन्याची ख्याती. मन्याच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर मन्यासारखा इतका विश्वासू आणि स्वयंमी बैलच नाही. जेवढा शांत तेवढा रागीट आणि तेवढा करपाट सुद्धा. पण बैल पळण्याच्या बाबतीत म्हटलं ना तर घोड्याच्या काळजाने बैल पळत होता. इतकी बैलाला महाराष्ट्रात बैल पाहिला नाही एवढी स्पीड मन्याला. पहिला राऊंड जर त्यांनी समजा बारा सेकंद केली तर दुसऱ्या राऊंडला अकरा पन्नासच करणार, एवढी त्याच्यात धमक होती पळण्याच्या बाबतीत.
मन्याची खासियत काय सांगता? एक खासियत.
मन्याची खाशी म्हणजे मन्या चारी खांदी पळणारा बैल. जिथं कमी तिथं तो झोपला का त्या मालकाचं नाव उज्ज्वल केल्याशिवाय राहणार नाही. परंतु मन्या मागच्या जुपणीला जर घेतला तर त्याच घाटात गाडा तो सेकंदाने ताट आणणार, एवढा अतिगतीने पळणारा बैल. परंतु आज सर्वांना जे दुःख होते ते म्हणजे आपल्या सर्वांना अचानक सोडून गेला. म्हणून तुमच्यासारख्याला अशा लहान मुलांना आणि जवळजवळ लाखो घाटातील प्रेक्षकांना जे दुःख झालेले आहे ते दुःख कोणत्याही शब्दामध्ये भरून येणार नाही. परंतु शंकराचा नंदी बैल समजला जातो. आम्ही तर त्याला कधी बैल समजलंच नाही, परंतु सोमवारी बैलाला मरण आलं. साधारण बारा चौतीस या वेळेमध्ये बैल गेला. बैलाला मोक्ष तर प्राप्तच झालेला आहे असं मी सर्व उपस्थितीच्या वतीनं देवाकडे प्रार्थना करतोय का या मन्याला आपल्या सर्वांच्या वतीनं पुणे नगर जिल्ह्यातून जेवढं गाडा मालक आलं तर नव्हे नव्हे तर महाराष्ट्रातून त्याचं चाहते होतं. सर्वांच्या वतीनं अखेरची वापरून श्रद्धांजली अर्पण करतो.
आज सप्तहिंद केसरी मन्याची दशक्रिया आज सगळं वाफगाव नगरी तसेच संपूर्ण महाराष्ट्र, पुणे नगर जिल्हा आज उपस्थित होते. आज वाफगाव नगरीचे तंटमुक्ती अध्यक्ष लंगोटे साहेब आज उपस्थित आहे. मन्याबद्दलच्या काय भावना सांगसान आज?
मन्या गेले आठ अठरा वर्ष पळतोय आणि मन्याची भूमिका पहिल्यापासून अशी होती, पहिल्या राऊंडला जर गाडा झाला तर कमी सेकंद सांगणार आणि दुसऱ्या राऊंडला आतून बारी टाकणार, अशी मन्याची ख्याती होती.
हा बटन लावले.
अरे काय तू माहिती लय कोमल आहे. माझे नाव.
काय प्रश्न विचारता का काय? अं, माझं नाव पंकज सुर्वे. आज अं, खऱ्या अर्थानं मन्याची दशक्रिया संपन्न होत असताना म्हणजे जे काही आज जो समाज इथं आला आज, म्हणजे जे म्हणजे भूतन भविष्य हे पब्लिक आज मन्याने गोळा केलं. म्हणजे तो जेव्हा घाटात पळत होता त्यावेळेस पण जे पब्लिकचं रेकॉर्ड म्हणून रेकॉर्डचा बादशाह पब्लिकच्या पण आणि घड्याळाच्या पण, हा रेकॉर्डचा बादशाह जसं मन्यानी जिवंत होता तोपर्यंत जे दाखवलं की बाबा मी रेकॉर्ड करू शकतो, पण ज्यानंतर गेला मान्या म्हणजे आपल्याला सगळ्यांना सोडून गेला, त्यावेळेस सुद्धा जे पब्लिकचं रेकॉर्ड आजपर्यंत म्हणजे आमच्या गावाच्या इतिहासातून पण आजपर्यंत कोणत्या म्हणजे प्रतिष्ठित व्यक्तीच्या पण नाही आणि कुणाच्याच नाही, म्हणजे असं एवढं पब्लिक आजपर्यंत वाफगावात जमा नव्हतं झालं, जे की एखाद्याच्या लग्नाला सुद्धा नाही येणार, म्हणजे शुभ मुहूर्त पण नाही, पण ते दशक्रियेला आज मन्याच्या उपलब्ध इथं पब्लिक एवढं झालं. म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांनी जे आयुष्यात येऊन जे कमावलं ते आज म्हणजे साध्य झालं डायरेक्ट, सगळ्यांना म्हणजे समजलं, ज समाधान वाटले का आणि म्हणजे जे दुःख ते एक वाटत होतं मनातून, दुःख होतं दुःख होतं, परंतु आजचं हे पब्लिक, ज्या पब्लिकचं एवढं आत्मीयता म्हणजे त्यांचं जे अं, मनापासून जे काही आता भाषणं चालू असताना काही अं, म्हणजे अक्षरशः दोन तीन माणसं रडलीत अक्षरशः, म्हणजे भाषण चालू असताना राहुल दादा जाधव असतील, भाषण चालू असताना रडलेत ते. म्हणजे हे जे काही कमवू कमवलं ते मान्याने, एक मुकाजीव आहे, पण त्यांनी जे कमवलं ते आजपर्यंत कोणी कमवले, इथून पुढे पण मान्यासारखं कोणी कमवू शकत नाहीये.
आमचा मन्या गेला, आज आमचा हात मोडल्यासारखा झालेला आहे. आज दहा दिवस झालं मन्याची आम्हाला खूप आठवण येते, पण असा भविष्यात आम्हाला आमचा मन्या भेटल अशी आम्ही देवाकडे आम्ही प्रार्थना करतो. आज आमचा मन्या असा बैलगाडा क्षेत्राला असा वाघ परत होणे नाही. आज आमच्या नानांना पण खूप दुःख झालं, भाऊंना झालं. आज आमच्या हिंदकेसरी बैलगाडा संघटनेलाच माहिती किती मोठं दुःख आमच्यावर, किती मोठं संकट कोसळलंय. आज आज दहा दिवस झाला आमचा मन्या आम्हाला दिसत नाहीये. आज मन्यासमोर मी कांडे धरत असताना मन्या कधी येऊन आम्हाला खेटत होता ते आम्हालाच माहिती आहे. आज आमचा मन्या गेला, आम्हाला खूप दुःख आहे. याच्या पुढे काही आम्हाला बोलण्याचं होत नाही. आता आम्ही अं, बैलाच्या अपेक्षेत आहे की आमचा मन्या लवकरच अजून एक तयार होईन आमच्या दावणीला.
सर्व टीमच्या वतीनं वापरून सर्व.
आणि हिंदकेसरी बैलगाडा संघटनेच्या वतीनं आणि समस्त ग्रामस्थ वाबगाव यांच्या वतीनं सर्वांना अं, सर्वांच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली मन्यासाठी. धन्यवाद.
चांगलं.